नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओची थंबनेल पाहून तुम्हाला प्रश्न पडला असेल की बाजारात एक ते पाच रुपयाला लिंबू मिळते, मग याच लिंबाची किंमत दीड लाख रुपये का? चला तर मग पाहूया. त्याचे झाले असे, London मध्ये जुन्या वस्तूचा लिलाव करणाऱ्या ब्रेटेल्स या संस्थेने नुकतेच दोनशे पंच्याऐंशी वर्षे जुने लिंबू चक्क दीड लाख रुपयांना विकले आणि याची बातमी पूर्ण जगभर पसरली. या लिंबामागची मोठी रंजक कहाणी आहे. एका कुटुंबाने आपल्याकडील एक जुने कॅबिनेट म्हणजे लाकडी कपाट विकण्यासाठी या संस्थेकडे दिले. त्यात तपासणी करत असताना कॅबिनेटच्या एका ड्रॉवरमध्ये त्यांना एक काळे लिंबू आढळले. त्यावर काहीतरी मजकूर लिहिला होता. तो असा, मिस्टर पी लू फ्रेंकली कडून चार नोव्हेंबर सतराशे एकोणचाळीस रोजी मिस ई बॅक्स्टरला सप्रेम भेट, असा मजकूर त्यावर होता. मग संस्थेने ते कपाट व लिंबू याचा स्वतंत्र लिलाव करण्याचे ठरवले आणि तसे जाहीरही केले. इतक्या जुन्या काळपट पडलेल्या पण त्यावर ऐतिहासिक नोंद असलेल्या लिंबाबाबत संग्राहक जगतामध्ये कुतूहल निर्माण झाले. प्रत्यक्षात लिलाव झाला तेव्हा ते कॅबिनेट म्हणजे कपाट अवघ्या तीन हजार चारशे रुपयांना विकले गेले. पण दोनशे पंच्याऐंशी वर्षे जुन्या लिंबाला मात्र तब्बल दीड लाख रुपये किंमत आली. शेवटी ओल्ड is gold हे मात्र खरे ठरले.